Maharashtra शासनाच्या सूचनेनुसार 26 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2022 दरम्यान माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियानाचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालय शेंदुर्जना बाजार येथे करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत माता, बालक, वृद्ध, महिला यांच्यावर मोफत तपासणी व उपचार करण्यात आले. या अभियानादरम्यान हिमोग्लोबिन, थायरॉइड, BP, sugar, रक्तगट, VDRL, HIV, CBC इत्यादी तपासण्या मोफत करण्यात येऊन तज्ज्ञ डॉक्टरांच्या हस्ते मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरामध्ये पहिल्याच दिवशी गावातील महिलांनी मोठ्या संख्येने तपासणी करून घेतली. शिबिरामध्ये आरोग्य सेविका पूजा भोंबळे, SM Sawalakhe, Asha worker Jaya Umap, Rekha Wasnik, Aruna Tagade तसेच ग्रामपंचायत सरपंच प्रतीक्षा कुरळकर, उपसरपंच शिल्पा खांडेकर, दामोदर निमकर, पंकज चौधरी, अरविंद वेरुळकर यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha News, Tiwasa.